मी दत्तात्रय शंकर भुसनर 288 जत विधानसभेमध्ये उमेदवार अर्ज दाखल केला होता, परंतु आता मी gopichandpadalkar साहेबांना पाठिंबा देत आहे, कारण काही माझ्या समाजातील म्हणजे प्रलंबित प्रश्न भरपूर आहेत, ते मार्गी लावतो असं स्वतः gopichandpadalkar साहेबांनी मला सांगितलेलं आहे. तसेच बहुजनामध्ये काही फूट पडू नये, बहुजनांचा साथ झाला पाहिजे, बहुजन लोकांचा विकास झाला पाहिजे असं मला वाटत होतं. आणि बहुजनांचा विकास करणारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तरुण तडफदार आपण ज्यांना म्हणतो असे gopichandpadalkar साहेब करू शकतात असं मला ग्वाही आहे. आणि त्यामुळं मी आज gopichandpadalkar साहेबांना पाठिंबा देत आहे, कारण का 18 पगड जातींना एकत्र करण्याचं सामर्थ्य फक्त gopichandpadalkar साहेबांमध्येच आहे याची मला खात्री आहे. म्हणून मी आज गोपीचंद पडळकरांना पाठिंबा देत आहे.
माझे नाव अण्णासो शिवाजी टेंगले. मी जत विधानसभा 288मधून उभा राहिलो होतो. बहुजन समाजाचे प्रश्न आणि शेतकऱ्याचे प्रश्न, शिक्षण वंचितांचे प्रश्न सोडवण्यासाठी पडळकर साहेब सक्रिय आहेत असं मला वाटलं आणि गोरगरिबांचं प्रश्न संसदेमध्ये मांडतील ह्या उद्देशानं मी त्यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे.